महाराज, त्याचं झालं, माझं कसं होईल? काय म्हणते? त्याचं झालं, माझं कसं होईल? अरे होईल, थोडी धीर धार, थोडं समाधान कर, त्यासाठी काहीतरी कर. काय कर महाराज? अभंगाच्या प्रथम चरणात.
करा हाची विचार, करा हाची विचार, विचार.
करा हाची विचार, करा हाची विचार.
करा हाची विचार, करा हाची विचार, करा हाची विचार.
करा हाची विचार, करा हाची विचार, करा हाची विचार.
तरा भव सिंधु पार, तरा भव सिंधु पार, तरा भव सिंधु पार. धरा संतांचे संगती, धरा संतांचे संगती, धरा संतांचे संगती.
तरा भव सिंधु पार, तरा भव सिंधु पार, आ तरा भव सिंधु पार. धरा संताचे संगती, धरा संताचे संगती.
हो, म्हणून महाराज म्हणतात की करा हाची विचार. बाबा काय कर? विचार कर. कोणता विचार कर? तुमचं चांगलं झाल्याच्या नंतर माझं चांगलं होईल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, आपल्या या भागात फार तपस्वी महात्मे हरिभक्तपरायण गुरुवर्य निळोबा बाबा आहेत. हे सुद्धा एक माझं भाग्य आहे महाराज. कोण कोणाच्या कीर्तनाला भेट देणं हे विशेषतः पुण्य लागते. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. आणि खरोखर तुमचा हा जो परिसर आहे ना, हा भगवत भक्तीमध्ये रुजलेला आहे.